नमस्कार, मी sanjay awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. INDIA आघाडीनं आता बऱ्यापैकी एकजूट करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. खरं म्हणजे अब की बार 400 पार अशा प्रकारची घोषणा भाजपने केलेली आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष 400 पार करेल अशी एकूण सगळी चर्चा सुरू असताना INDIA आघाडी मात्र जरा अधिक वेगळ्या पद्धतीनं काम करू लागलेली आहे आणि असे पुरावे मिळत आहेत. मुळामध्ये भाजपच्या समोर, नरेंद्र मोदींच्या समोर INDIA आघाडी टिकू शकेल का अशा प्रकारची चर्चा सुरू झालेली होती. पण INDIA आघाडी आत्ता काहीतरी दखलपात्र काम करते आहे असं म्हणायला जागा आहे. आता ज्या बैठका सुरू आहेत त्याच्यामधून हे लक्षात आलेलं आहे, हे स्पष्ट झालेलं आहे की किमान 9 जागांवर INDIA आघाडीच्या विरोधी पक्षांचं एकमत झालेलं आहे आणि काँग्रेस हा अर्थातच या INDIA आघाडीचा मोठा भाऊ आहे. बाकीचे घटक पक्ष सुद्धा काँग्रेससोबत यायला तयार आहेत. त्यामुळे 9 राज्यांमध्ये किमान INDIA आघाडी व्यवस्थितपणे त्यांची एकजूट असेल आणि लोकसभा निवडणुकीमध्ये हे सगळे पक्ष एकत्रितपणे निवडणूक लढवतील असे एकूण दिसत आहे. हे 9 राज्य कुठले आहेत? हे 9 राज्य फार महत्वाचे आहेत. एक आहे उत्तर प्रदेश, दिल्ली, जम्मू काश्मीर, बिहार, झारखंड, बंगाल, महाराष्ट्र, केरळ आणि तामिळनाडू. या 9 राज्यांमध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की या 9 राज्यांमध्ये लोकसभेच्या 295 जागा आहेत आणि या 295 जागा जिथं आहेत तिथे INDIA आघाडीचं एकमत होत आहे. INDIA आघाडी एकत्रितपणे निवडणूक लढवते याच्यावर जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे आणि काँग्रेसचं सुद्धा त्याला दुजोरा दिलेला आहे. बरं, गंमत अशी आहे की ज्या 295 जागा आहेत की ज्या 295 जागांवर आत्ता INDIA आघाडीचं एकमत झालेलं आहे आणि आता जागा कोणाला द्यायच्या, जागा वाटप जवळपास ठरलं आहे. त्या 295 जागांपैकी आत्ता भाजपकडे 141 जागा आहेत. याचा अर्थ असा आहे की एकूण लोकसभेच्या जागा आहेत 545, त्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये 295 जागांवर एकमत होणं ही खरं म्हणजे फार चांगली सुरुवात आहे असं आपण लक्षात घेतलं पाहिजे. याचा अर्थ बाकीच्या अन्य जागा ज्या आहेत त्याच्या अनुषंगाने पण चर्चा होऊ शकते, पुढच्या टप्प्यामध्ये या गोष्टी होतील, पण एवढ्या लवकर हे एकमत होणं हा चांगला भाग आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की याच्यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की काही ठिकाणी मात्र गडबड आहे. म्हणजे उदाहरणार्थ पंजाबमध्ये आम आदमी पक्षासोबत काँग्रेस जाईल अशी शक्यता कमी वाटते आहे. आम आदमी पक्ष इंडियामध्ये त्या अर्थानं असेल पंजाबमध्ये याची शक्यता कमी वाटते आहे. पंजाबमध्ये असं होणं हे आश्चर्यकारक वाटेल अनेकांना, पण खरं म्हणजे एकूण अरविंद केजरीवालांची देहबोली, भाषा, ज्या प्रकारची मांडणी ते करतात, ज्या प्रकारची भूमिका घेतात ते लक्षात घेता अरविंद केजरीवाल INDIA आघाडीचा भाग होतील आणि राहतील कायमस्वरूपी असं मानण्याचं कारण नाही. किंबहुना अरविंद केजरीवाल कुठल्याही टप्प्यावर INDIA आघाडीतून बाहेरच पडतील आणि INDIA आघाडीच्या विरोधामध्ये, काँग्रेसच्या विरोधामध्ये निवडणूक लढवतील अशी शक्यता जास्त होती. त्याचा एक मुद्दा असा पण असू शकतो की पंजाबमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये जे प्रचंड यश मिळालं आम आदमी पक्षाला, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आम आदमी पक्ष लढला ते काँग्रेसच्या विरोधामध्ये.
आणि आता लोकसभेला मात्र काँग्रेसच्या सोबत जर आम्ही लढलो तर आम्हाला पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ती निवडणूक जड जाईल, हे कदाचित कारण ते सांगू शकतात. त्यामुळे दिल्लीमध्ये आपण सोबत असू पण पंजाबमध्ये मात्र आपण सोबत असणार नाही, आपण विरोधामध्ये असू, असं आम आदमी पक्ष म्हणतोय, अरविंद केजरीवाल म्हणतायत. आणि एकूण अरविंद केजरीवाल हळूहळू या आघाडीतून बाहेर पडतील अशी शक्यता असू शकते. पण तरीसुद्धा मला असं वाटतं की 295 जागांवर एवढा लवकर एकमत होणं आणि एवढ्या लवकर उमेदवार ठरणं विरोधकांचा ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. मी मागे सांगितलेलं आहे की मुळामध्ये विरोधकांची एकजूट जास्त महत्त्वाची आहे आणि विरोधकांनी एकास एक उमेदवार देणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे की लोकसभा निवडणुकीमध्ये 2019च्या नरेंद्र मोदींच्या पक्षाला, भारतीय जनता पक्षाला जागा मिळाल्या 303. आणि हेही तेव्हा तेवढंच महत्त्वाचं आहे की जागा 303 मिळाल्या पण मतांची टक्केवारी मात्र 38% जास्त नव्हती. याचा अर्थ असा आहे की जर विरोधी मतं एकवटली तर विरोधी उमेदवाराला अधिक मतं मिळू शकतात, पण त्यासाठी विरोधी उमेदवारांचं एकवटणं, विरोधी मतं एकवटणं हे फार महत्त्वाचं आहे. विरोधी मतांचं विभाजन होता कामा नये ही पूर्वअट आहे. आता ही पूर्वअट जर असेल तर INDIA आघाडीनं, विरोधकांच्या आघाडीनं, INDIA आघाडीमध्ये 28 पक्ष आहेत, या सगळ्या पक्षांनी एकत्र येणं आणि एकत्रितपणे उमेदवार देणं हे फार महत्त्वाचं आहे. पण 28 पक्ष आहेत आणि 28 पक्षांचे आपल्या 28 तरा आहेत. अशा वेळी जर हे 28 पक्ष मुळात जागा वाटपाच्या अनुषंगाने कितपत एकत्र असतील, सोबत असतील, हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. आपण बघतो आहोत राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी जेव्हा आता मैदानामध्ये उतरेल तेव्हा शिवसेनेनं अगोदरच घोषित केलं की आम्हाला 23 जागा हव्या. आता 48 पैकी 23 जागा जर शिवसेनेला दिल्या उद्धव ठाकरेंच्या तर बाकीच्या पक्षाने करायचं काय? अजून वंचित बहुजन आघाडी रांगेमध्ये आहे ते वेगळंच आहे. पण मुद्दा असा की अशा प्रकारच्या मागण्या करून चालणार नाही. शिवसेनेला पूर्वी 18 जागा होत्या, शिवसेनेचे 18 खासदार होते हे खरं आहे, पण ते फुटी पूर्वीच आहे. फूट पडल्यानंतर शिवसेनेची अवस्था काय आहे हे पण बघितलं पाहिजे. फूट पडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था काय आहे हेही बघितलं पाहिजे. अगदी त्याप्रमाणे INDIA आघाडीचा विचार करताना सुद्धा हा विचार करणं फार महत्त्वाचं आहे की खरोखरच आपल्याला नक्की भवितव्य काय आहे, कोणाला किती जागा असायला पाहिजेत, कोणाला किती जागा मिळायला पाहिजेत. आणि तो विचार करता जर 295 जागांवर एकमत झालं असेल तर हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. एक आकडेवारी म्हणून तुम्हाला मी सांगतो, म्हणजे आता जे 295 जागांवर एकमत झालेलं आहे त्यामध्ये केरळ आणि तामिळनाडू ही दोन दक्षिण भारतातली राज्य, दाक्षिणात्य राज्य आहेत दोन, केरळ आणि तामिळनाडू. तामिळनाडूमध्ये एकूण जागा आहेत 39 आणि केरळमध्ये लोकसभेच्या जागा आहेत 20, म्हणजे साधारणपणे 60 जागा या दक्षिण भारतातल्या या दोन राज्यांमध्ये आहेत. पण त्याशिवाय 70 जागा आणखी आहेत, त्या आंध्र प्रदेशमध्ये आहेत, तेलंगणामध्ये आहेत.
मुद्दा असा आहे, कर्नाटकमध्ये आहेत, मुद्दा असा आहे की तेलंगणा, कर्नाटक या दोन्हीकडे सत्ता आहे काँग्रेसची, शिवाय आंध्र प्रदेश आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे की जवळपास 70 जागा दक्षिण भारतातल्या आणखी आहेतच. त्यामुळे 295 जवळपास 300 आपण मानूया, या 300 जागा आणि 70 जागा या दक्षिण भारतातल्या आणखी बाकीच्या, कारण एकूण दक्षिण भारतामध्ये एकूण जागा आहेत 130 आणि या 130 पैकी काँग्रेसकडे जागा ज्या आहेत त्या तेलंगणामध्ये काँग्रेसला यश मिळालेलं आहे, कर्नाटकमध्ये यश मिळालेलं आहे आणि एकूण 130 जागांपैकी भाजपकडे फक्त 30 जागा आहेत. याचा अर्थ असा की बाकी 100 जागा अद्यापही आहेत की ज्याच्यावर विरोधकांना काम करता येऊ शकतं. आणि प्रामुख्यानं ज्याप्रमाणे मी उल्लेख केला की तेलंगणामध्ये काँग्रेस आता सत्तेमध्ये आहे, त्याचप्रमाणे कर्नाटकमध्ये काँग्रेस सत्तेमध्ये आहे, केरळमध्ये साम्यवादी पक्ष सत्तेमध्ये आहेत, ते INDIA आघाडीचा अर्थातच भाग आहेत. त्यामुळे हा विचार जर केला, तामिळनाडूमध्ये DMK सत्तेमध्ये आहेत, तर ते स्टॅलिन सारखा तगडा नेता आहे आणि तो तगडा नेता इंडियासोबत आहे. त्याच्यामुळे दक्षिण भारतामधले जर हे सगळे घटक पक्ष एकत्र आले, एकवटले तर त्या जागा, त्यामुळे 395 अधिक या 60 म्हणजे जवळपास साधारणपणे 450 पेक्षा अधिक जागा याच्यावर विरोधक एकास एक उमेदवार उभे करू शकतात आणि भाजपला आव्हान देऊ शकतात. बाकीच्या ज्या 100-150 जागा आहेत त्याच्यावरही काय करायचं ते होईलच, पण मुळामध्ये जर या प्रकारचं आव्हान इंडियानं उभं केलं तर निश्चितपणे त्यांना यश मिळण्याची शक्यता वाढू शकते. माझा मुद्दा असा आहे की INDIA आघाडीची पहिली बैठक आता ज्या प्रकारे सुरू आहे किंवा ज्या प्रकारे चर्चा सुरू आहे, जागा वाटपाच्या अनुषंगानं थेटपणे चर्चा सुरू झालेली आहे आणि जागा वाटप होत असताना आत्ता ज्या जागांच्या अनुषंगाने चर्चा होते आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी एकास एक उमेदवार आपण दिला पाहिजे, विरोधकांनी एकत्रितपणे काम केलं पाहिजे. आश्चर्यकारक गोष्ट अशी आहे की बंगालमध्ये थोडेसे मतभेद आहेत, पण तरीसुद्धा बंगालमध्ये जवळपास ममता बॅनर्जींचा तृणमूल काँग्रेस आणि काँग्रेस हे एकत्रितपणे निवडणूक लढवू शकतील असं चित्र दिसतं आहे. दोघांनीही चर्चा केलेली आहे आणि त्यामुळे दोघेही INDIA आघाडीमध्ये असू शकतात हे पण दिसत आहे. बंगाल हे महत्त्वाचं राज्य आहे. मी ज्याप्रमाणे उल्लेख केला होता की महत्त्वाच्या राज्यामध्ये ज्याप्रमाणे उत्तर प्रदेश आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्र आहे, त्याचप्रमाणे अर्थातच बंगाल आहे, त्याचप्रमाणे तामिळनाडू आहे, ही महत्त्वाची राज्य आहे, बिहार आहे, ही महत्त्वाची राज्य आहे आणि या महत्त्वाच्या राज्यांमध्ये इंडियाचं बऱ्यापैकी एकमत होताना दिसत आहे. त्यामुळे जर खरोखरच या प्रकारे एकमत झालं आणि पहिल्याच टप्प्यामध्ये एवढ्या जागांच्या अनुषंगानं जर चर्चा होते आहे, समन्वय दिसतो आहे, विरोधक एकमेकांशी बोलतायत, असं घडलं खरोखरच तर निश्चितपणे याचा फायदा INDIA आघाडीला होऊ शकतो आणि त्याचा फटका भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. हा एक भाग आहे. दुसरा मुद्दा असा आहे, ज्याचा मी मागे उल्लेख केला होता की जेव्हा संसदेच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये जवळपास 150 खासदार निलंबित केले गेले आणि ते सगळ्या पक्षांचे होते, अर्थातच विरोधी पक्षांचे, त्यानंतर विरोधकांचं ऐक्य आणखी वाढलं. तोपर्यंत जे विरोधक एकमेकांशी त्या अर्थानं टॉकिंग टर्म्सवर पण नव्हते, ते पक्ष एकमेकांशी बोलू लागले, कारण हे आव्हान आपल्या समोर आहे अशा प्रकारची जाणीव त्यांना झाली. त्यामुळे तो एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की राहुल गांधींची आता भारत जोडो टप्पा 2 सुरू होते आहे.
त्यामुळे सुद्धा आता बऱ्यापैकी एक वेगळं चैतन्य निर्माण झालेलं आहे. तरीही राम मंदिराच्या मुद्द्यावर काय करायचं हे विरोधकांना अद्यापही कळत नाहीये. राम मंदिराच्या मुद्द्यावर सगळे विरोधक चाचपडत आहेत. राम मंदिराला विरोध पण करता येत नाही, राम मंदिराचं पक्षीय राजकारण करू नये असं म्हणता येतं, पण तरी सुद्धा राम मंदिराचा जो फायदा भाजपला होणार आहे, जो फायदा मोदींना होणार आहे, त्याचं काय करायचं याचं उत्तर इंडियाकडे आहे का हे माहिती नाही आहे. narendra modi नावाचा जो चेहरा आहे त्या मोदींच्या चेहऱ्याच्या समोर उभा राहणारा कुठला चेहरा इंडियाकडे आहे का यालाही उत्तर नाहीये. ज्या प्रकारचं परसेप्शन तयार झालेलं आहे भाजप आणि मोदींच्या अनुषंगानं, त्याला उत्तर देण्याची क्षमता इंडियाकडे आहे का माहिती नाहीये. अशा वेळी अब 400 पार असा नारा भाजपचा आहे, त्याला उत्तर देणं इंडियाला किती जमणार आहे माहिती नाही, पण कागदावर तरी काही घडतंय मला असं वाटलं की ते सांगितलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा आणि हो, भेटत राहूच.